एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
दीडशे वर्षांपूर्वीचे डुबेरे गावाचा अभिमान असणाऱ्या दगडी राम मंदिराच्या सभामंडपाचे भाग्य दहा बारा वर्षानंतर पुन्हा खुललंय. डुबेरे येथील श्रीराम मंदिराच्या जुन्या सभामंडप पाडकामास सुरुवात करण्यात आली आहे. डुबेरेतील दुसऱ्या गल्लीच्या सुरुवातीस दीडशे वर्ष पुरातन दगडी श्रीराम मंदिर बांधलेले आहे. या मंदिराच्या सभामंडपाचे काम अंदाजे दहा बारा वर्षांपूर्वी करण्यात आले होते. यावेळी हे काम निकृष्ट पद्धतीचे झाले होते. त्यानंतर वेळोवेळी मागणी करूनही सदरच्या ठेकेदाराने सभामंडपाची दुरुस्ती केली नाही. त्यामुळे सभामंडप हलू लागला होता. गंभीर दुर्घटना होण्यापूर्वीच सदरचा सभामंडप काढून त्या जागी नवीन सभामंडप उभारण्याचे ग्रामस्थांनी ठरविले. श्रीराम मंदिराचा सभामंडप उभारण्यासाठी ग्रामस्थांच्या वतीने तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे व महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांना विनंती करण्यात आली होती. ग्रामस्थांच्या विनंतीला मान देत क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांनी सदरच्या कामासाठी निधी देण्याचे मान्य केले. क्रीडामंत्री कोकाटे यांच्या सूचनेनुसार ग्रामस्थांनी सभामंडप उभारण्याचे ठरविले. त्यानुसार ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे यांच्या हस्ते नुकतेच श्रीराम मंदिरासाठी सभामंडप उभारणीसाठी भूमिपूजन करण्यात आले. नवीन सभामंडप बांधणीसाठी जुना सभामंडप पाडणे गरजेचे असल्याने ते तोडण्याचे काम नुकतेच सुरू करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.